कर चुकवून आणलेली आठ कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतीची गुटखा बनवण्यासाठी लागणारी सुपारी व तंबाखू राहुरी परिसरातून जप्त. राजस्थान व हरियाणा येथील परप्रांतीयांना अटक करत स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. सडलेली सुपारी व तंबाखू गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असल्याची कबुली. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांचं समूळ उच्चाटन करण्याबाबत आदेश दिले. नमूद आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रमेश गांगडे, गणेश लबडे, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, भीमराज खर्स, रिचर्ड गायकवाड, राहुल डोके, सतीश भवर, सुनील मालनकर, महादेव भान, उमाकांत गावडे यांचं पथक तयार करून सदर पथकास अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून सदर पथकास अवैध धंद्यांची माहिती काढून अवैध धंद्यांवर प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आलं होतं. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पथकातील पोलीस अधिकारी व अंमलदार असे राहुरी पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांची माहिती काढत असताना किरणकुमार कबाडी, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुप्त बातमीदाराच्या मार्फतीने बातमी मिळाली की गुटखा बनवण्यासाठी लागणारी सडलेली लाल रंगाची सुपारी, तंबाखू असे अवैधरित्या कर्नाटक या ठिकाणी आणून गुजरात राज्यामध्ये गुटखा बनवण्यासाठी शासनाचा कर चुकवून बनावट बिलं तयार करून जात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकास बातमीची माहिती देऊन सापळा रचून कारवाई करण्याबाबत सूचना देण्यात आल्या. पथकानं बातमीतील हकीकतीप्रमाणे चिंचोली तालुका राहुरी गावच्या शिवारात हॉटेल महालक्ष्मी चौधरी पॅलेस इथं सापळा रचून खालीलप्रमाणे वाहने व ट्रक चालक ताब्यात घेण्यात आले. अब्रार अलाउद्दीन खान राहणार साखरज, जिल्हा फिरोजपूर, हरियाणा. तौफिक हनीफ खान राहणार विरसिका, जिल्हा नुह, हरियाणा. अक्रम इसब खान राहणार कामा, जिल्हा भरतपूर, राजस्थान. इर्शाद ताज मोहम्मद मेहू राहणार उंबरी, तालुका फिरोजपूर, जिल्हा नुह, हरियाणा. अशोक पोपट पारे राहणार मिरजगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. रखमाजी लक्ष्मण मगर राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. कालिदास बाबुराव काकडे राहणार सावडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. आसिफ पप्पू मेव राहणार आकेडा, तालुका नुह, हरियाणा. जमशेर अब्दुल रजाक राहणार करवडी, तालुका पुन्हाना, जिल्हा मेवात, हरियाणा. सचिन जिजाब माने राहणार केडगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्यासह तेरा ट्रक ताब्यात घेतले. वरील ट्रकपैकी नंबर एक ते दहा मधील चालक मिळून आलेले असून अनुक्रमांक अकरा ते तेरा मधील ट्रक चालक मिळून आलेले नाहीत. मिळून आलेल्या ट्रकची पाहणी केली असता ट्रकमध्ये लाल सुपारी व तंबाखू असल्याचं दिसून आलं. चालकांकडे या त्यांच्या ताब्यातील सुपारी व तंबाखूबाबत विचारपूस करता त्यांनी सदरची सुपारी व तंबाखू ही वाहनं मालक मोहम्मद अक्रम राहणार कर्नाटक यांच्या असून त्यांच्या सांगण्याप्रमाणे सदरची सुपारी व तंबाखू गुजरात राज्यात गुटखा बनवण्यासाठी नेत असल्याचं सांगितलं. त्यांच्याकडे सुपारी व तंबाखू वाहतूक परवान्याबाबत विचारपूस करता त्यांच्याकडे कोणतेही ई वे बिल मिळून आलं नसून बिल्टीची पाहणी करता सदरची बिल्टी ही संगणीकृत नसून हस्तलिखित बनावट तयार करण्यात आल्याचं व माल पोहोचवण्याचा पत्ता दिल्ली असा नमूद केलेला आहे. त्यामुळे वरील ट्रक चालकांकडे मिळून आलेली सडलेली लाल सुपारी व तंबाखू ही कर चुकवून व बनावट बिलं तयार करून आणली असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत असल्यानं सहा कोटी सतरा लाख पंच्याऐंशी हजार रुपये किमतीची दोन लाख पाच हजार नऊशे पन्नास किलो लाल सुपारी, पंधरा हजार साठ हजार रुपये किमतीची सात हजार आठशे किलो तंबाखू, दोन कोटी दहा लाख रुपये किमतीची तेरा वाहने असा एकूण आठ कोटी त्रेचाळीस लाख पंचेचाळीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मिळून आलेली सुपारी व तंबाखू याबाबत खात्री करून कारवाई करण्याबाबत राज्य कर सहायुक्त, वस्तू आणि कर सेवा विभाग अहिल्यानगर यांना पत्रव्यवहार करण्यात आलाय. पुढील कारवाई वस्तू आणि कर सेवा विभाग अहिल्यानगर यांच्या मार्फतीने करण्यात येतोय. सदरची कारवाई सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेवरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर, राहुरी.